आपली मराठी भाषा एक गमतीशीर भाषा आहे. अमृताचे पैंजण जिंकणारी भाषा तर आहेच, पण या मराठी भाषेचा एक वेगळा पैलू आहे. थोडंसं मी तुम्हाला संभ्रमात टाकतोय असं तुम्हाला जर वाटत असेल ना, तर मी एक महत्त्वाच्या पॉईंटवर येतो. आपल्यात म्हटलं जातं, लग्नाच्या गाठी या स्वर्गामध्ये बांधल्या जातात, नेहमी ऐकतो, पण कधी कधी या गाठी इतक्या भन्नाट झुलतात ना, त्यावर तुमचा विश्वास बसत नाही. हा संदर्भ काय आहे? मी मध्यंतरी एका लग्नाला गेलो होतो. लग्नाला गेलो असताना काहीसं असंच मला गमतीदार पाहायला मिळालंय. लग्न आहे, आनंदी वातावरण आहे, प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारावर नेहमीप्रमाणे एक बोर्ड दिसला. बोर्डवर लिहिलं होतं, काळे आणि धंदे परिवाराचं मिलन. पण जो काही कलाकारांनी जो बोर्ड बनवला होता त्यातलं काळे आणि धंदे हे हेडलाईट केलेली होती, अतिशय बोल्ड लेटरमध्ये लिहिलेली होती. त्यामुळे लांबून पाहत असताना काळे धंदे असं वाचलं गेलं. काळे धंदे आणि लग्नाचा माहोल, लग्न मंडप आणि काळे धंदे. थोडंसं माझ्या मनामध्ये शंका आली, काय सुरू आहे? लग्न तर होतच, पण सांगायचा उद्देश असा की पुढं माझ्या लक्षात आलं, या आडनावाचा किती भन्नाट संयोग या ठिकाणी बसला आहे. आणि हाच मराठी भाषेचा शब्दांचा खेळ. शब्द फिरले की आपला भाषेचा अर्थ देखील फिरतो. हीच मराठीची गंमत, गंमत नाही, हीच आपल्या मराठी भाषेची ताकद. निमित्त होतं लग्नाचं आणि मराठीमध्ये मला असे त्यावेळेस अनेक शब्द मला आठवले की एका संदर्भामध्ये त्यांचा अर्थ वेगळा असतो, तर तोच शब्द जर आपण दुसऱ्या संदर्भामध्ये जर वापरला ना, त्याचा अर्थ वेगळा होतो आणि त्यातून आपल्याला विविध परिणाम दिसून येतात. याचंच उदाहरण पाहणार, काळे धंदे, काळे धंदे, काळे आणि धंदे परिवारातर्फे आपलं हार्दिक स्वागत. अगदी व्यवस्थित वाटतं, पण अनावधानानं त्याचा झालेला अर्थ मला यामुळं हा प्रसंग हमेशा आठवणीत राहील. जेव्हा मी माझ्या मित्रपरिवाराशी शेअर केला तेव्हा त्यांचाही पर्स्पेक्टिव्ह त्या अँगलनी बनला. आणि हेच शब्द एका विशिष्ट ठिकाणी वेगळा अर्थ देतात, तर दुसऱ्या ठिकाणी विनोद निर्मिती तयार करतात किंवा त्यातून मनामनामध्ये क्लिमिश देखील निर्माण होऊ शकतात. पण ही शब्दांची ताकद जर आपल्याला जर समजून घेता आली आणि समजण्याची जर उपजित वृत्ती आपल्याकडे जर नसेल तर डेफिनेटली अशा प्रसंगातून, अशा व्हिडिओमधून ती आपण नक्कीच वाढवू शकतो. जसं मी तुम्हाला सांगितलं, स्वर्गातल्या गाठी असतात असं म्हटलं जातं, पण देव देखील किती चमत्कारिक असतो. तो अशा गाठी योगायोग अशा पद्धतीने जुळून आणतो हे मी आजपर्यंत कधी अनुभवलंही नव्हतं आणि मला कदाचित त्या देवी शक्तीवर विश्वास नाही बसला, परंतु मला विश्वास बसला माझ्या मातृभाषेवर. आणि या घटनेनं मला काय जाणून दिलं की जीवनातील जे काही लहान लहान प्रसंग असतात त्या प्रसंगातही मोठी गंमत असते. आणि या गमतीतही जर आपण ठरवलं ना, मराठी भाषेचं सौंदर्य आपल्याला सापडत आहे. अर्थ कसा घेतला जातो हे बघणाऱ्याच्या नजरेवर अवलंबून असतो. तेव्हा या छोट्याशा व्हिडिओचा मी एंड करत असताना मला वाटतं की केवळ गंमत सांगणं हा माझा उद्देश नव्हता. तर विद्यार्थी मित्रांनो, भाषा ही फक्त संवादाचं साधन नसून ती आपल्याला हसवते, विचार करायला लावते आणि कधी कधी आपल्याला सरप्राईज देते, अवाकही करते. पण ते अवाक होण्यासाठी आपल्याकडे तसा मोठेपणा पाहिजे. अशाच या मराठी भाषेतील गमतीदार ज्या काही फिरकी आहेत, जर आपण पाहिल्या, समजून घेतल्या तर त्या शब्दांची ताकद कळते, शब्दांचं सौंदर्य समजतं आणि जीवनातील मजा ही अशीच छोट्या छोट्या क्षणामध्ये असते. आणि हे छोटे क्षण जर आपण समजून जर घेतले तर आपल्याला ते आनंद घ्यायलाही शिकवतं आणि आनंद आपण घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हालाही जर असे काही भन्नाट मराठी अनुभव आले असतील भाषेच्या संदर्भात तर जरूर ते अनुभव या कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा की जेणेकरून मराठीचा अजूनही वेगळा अँगल आमच्या चाहत्यांना, आमच्या प्रेक्षकांना दिसून येईल. धन्यवाद.